नगरपालिकेची जागा आहे आणि तिथं ब्रिटिशकालीन रेस्ट हाऊससुद्धा आहे. या ठिकाणी सुद्धा वीस खोल्यांची, अतिरिक्त खोल्यांची सोय केलेली आहे, म्हणजे दहा खोल्या म्हणजे वीस लोकांची राहण्याची. आणि त्याच्यामुळे ऑलरेडी या गावामध्ये आदरणीय पालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी ॲक्वेरियमची व्यवस्था केलेली आहे. काही लोकांना आपण छोटी निवास न्याहारी योजना मंजूर केलेली आहे आणि त्याच्याचबरोबर ह्या सुविधा झाल्या तर केसरीला जाणाऱ्या लोकांची संख्येमध्ये वाढ होईल. आणि हे गाव आम्ही लवकरच पाण्याचं गाव म्हणून हे करणार आहोत. इथून सावंतवाडी शहराला पाणी पुरवठा होतो आणि ही संस्थानकालीन पाणी पुरवठा योजना आहे. तर लोकांना या निमित्ताने ही पाणी पुरवठा योजना बघायला मिळेल आणि त्याच्याचबरोबर तिथं तो निसर्गरम्य असा प्रदेश आहे ज्याच्यामध्ये पाणी मुबलक आहे आणि पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲक्वेरियमची सुद्धा सोय झालेली आहे आणि त्याच्यामुळे अनेक पर्यटक त्या गावामध्ये जातील अशी अपेक्षा आहे.